बुलढाण्यात SmartMeter बसवण्याच्या उपक्रमावरून नागरिकात रोष वाढला आहे. अत्यल्प वापर असूनही जादा वीज बिले आकारली जात असल्याने तक्रारी वाढल्या आहेत. या संदर्भात आमदार संजय गायकवाड यांनी सदोष यंत्रणा बदलण्याची मागणी केली असून ते ऊर्जा मंत्र्यांची भेट घेणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यात वीज चोरी थांबवण्यासाठी महावितरणकडून जुने मीटर काढून SmartMeter बसवण्याचे काम सुरू आहे. परंतु या उपक्रमामुळे अनेक ग्राहकांना त्रास सहन करावा लागत आहे. अत्यल्प घरगुती वापर असतानाही व्यावसायिक दराने वीज बिले आकारली जात असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. शहर आणि तालुक्यातील विविध भागातून आलेल्या तक्रारींनंतर काही ग्राहकांनी थेट आमदार संजय गायकवाड यांची भेट घेतली. त्यांनी नागरिकांच्या अडचणी ऐकून घेत महावितरणकडे तीव्र नाराजी व्यक्त केली. या सदोष यंत्रणेमुळे ग्राहकांना अन्यायकारक आर्थिक बोजा सहन करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार गायकवाड यांनी महावितरणने तातडीने स्मार्ट मीटरची सदोष यंत्रणा बदलावी अशी मागणी केली आहे. याशिवाय या संदर्भात ते ऊर्जा मंत्र्यांची देखील भेट घेणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या घडामोडींमुळे वीज बिलांच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले असून नागरिकांच्या न्याय मागण्यांकडे सरकार आणि वीज वितरण कंपनी किती तातडीने लक्ष देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आता आधीच्या मीटरमध्ये त्याला जर पाचशे रुपये बिल येऊन राहिलं तर आता त्याला डायरेक्ट पाच हजार रुपये बिल येऊन राहिलं. हे जर दहा पटीने बिल येत असेल तर ही सदोष स्मार्ट मीटरची योजना ही त्यांनी बदलावी, ब-, बंद करावी आणि जे पैसे आता उकळ्या लोकांकडे झाले ते त्यांनी ते थांबवले पाहिजे. अन्यथा आम्हाला राज्य शासनाकडनं या स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये मागणी करावी लागेल की हे सगळं आपण बंद करावं, कारण SmartMeter बसवलं तरीही चोरीचे जे आकड्याचे कनेक्शन हे काही बंद होत नाही आणि मग जे चोरीच्या कनेक्शनच्या माध्यमातून वीज चोरली जाते त्याचे पैसे हे या मीटरवर लागले जाऊन राहिले. तर ही सगळी यंत्रणा एम एस सी बीने बदलावी.